नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. पंकज वाघ व ठेकेदाराच्या संदर्भामध्ये वाद निर्माण झाला होता. जिल्हा परिषदामधील लिपिक असणारे पंकज वाघ यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. या संदर्भात आज ठेकेदारांनी जिल्हा परिषद अधिकारी यांना निवेदन दिले व माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून तुमच्या काही संघटनेच्या लोकांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे. पंकज वाघ हाच एक फ्रॉड व्यक्ती आहे असं देखील त्यांनी आज पत्रकारांना व अधिकाऱ्यांना यावेळी सांगितले. पंकज वाघ ह्या आचारसंहितेमध्ये देखील वाईट कामं करतो असं यावेळी त्यांनी ठेकेदारांनी यावेळी सांगितले. त्यांची प्रतिक्रिया.
स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गेलो, ते पण आले. तर त्यांनी आणि पोलिसांनी मिळून जाऊ द्या, काही गुन्हा दाखल करू नका. हा, मी, माझा परिवार, माझे मुलं सर्व पोलीस स्टेशनला होतो रात्री 1 वाजेपर्यंत. तिथं सर्वांनी काही एवढा मोठा विषय नाही आहे, घरगुती तुमचं कारण घरगुती भांडण आहे, तर हे तिथं मिटवून घ्या बुवा, असं करून त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे त्यांचा बी केला नाही, माझाही केला नाही. मग मी म्हटलं मिटलं, जाऊ दे शेगाव तिकडे, तुम्ही मिटवा भाऊ तुमचं तुमचं काय काम आहे. तर दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीने तुमच्या कार्यालयात संघटनेशी काहीतरी चुकीची माहिती देऊन संघटनेने बंद करण्याचं काम, बंद करण्याचं आंदोलन, काही SPना पत्र, असे काहीतरी भानगडी झाल्या आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
माझ्याकडून काय अपेक्षित तुम्हाला?
हे जे मॅटर झालं आहे इथे, तो पंकज वाघ कशा पद्धतीने काम करतो सर्व दिलेलं आहे. ठाकूर कोणीतरी ठाकूर साहेब आहे, कोणीतरी पवार साहेब आहे, हे लोक कशा टेंडराची आचारसंहितेचा भंग करतात आणि स्वतः आपण आशीर्वादाने जो आपल्याला पद मिळाला आहे त्याचा कशा पद्धतीने दुरुपयोग केला, सर्व रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे बाकायदा. हां, मी सर्व तिथे दिलेलं आहे. जर तुम्हाला आताही ऐकायची असेल रेकॉर्डिंग, मी तुम्हाला ऐकवू शकतो.
ठीक आहे, मी पूर्ण हा विषय डिटेल वाचतो, है ना, समजून घेतो आणि मग मी पुन्हा तुम्हाला भेटतो. काय हरकत नाही.
साफसफाईचं टेंडर काढलं होतं.
बरं.
त्यांची एजन्सी काहीतरी स्त्री काही कोणत्या संस्थेवर काम करत होते ते गेल्या 8-10 वर्षापासून, पंकज वाघ आणि अजून काही दोन चार जण. तर ती ब्लॅकलिस्टेड होती. त्याच्यामुळे आमची एक भावाची एक फर्म आहे, त्या फर्मवर त्याने मला सांगितलं की मला भरून दे, मी ऑनलाईनचे कामं करतो, नोकरी करून ते टेंडर बिंडर काही राहिलं कोणाचं तर ते भरून देतो. तर ते मी यांना 2-3 टेंडर भरून दिले. तर त्या
महानगरपालिका कर्मचारी धुळे जिल्हा परिषद कर्मचारी पंकज वाघ उर्फ पुरुषोत्तम याने दिनांक 15 रोजी मला फोन केला होता.
मला फोन करून माझ्या घरी बोलवलं आणि माझ्यावर काही त्यांच्या साथीदारांमार्फत माझ्यावर काहीतरी शाब्दिक दोन दोन शब्द शिवीगाळ केली.
शिवीगाळ
त्यानंतर खोटा गुन्हा
SP
जिल्हा परिषद कर्मचारी संघटना व अधिकाऱ्यांना हाताशी धरून व SP साहेबांना व पोलीस निरीक्षक साहेबांना व खोटी माहिती देऊन माझ्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा CO साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे आज की तो खोटा गुन्हा असल्यामुळे त्याचे पुरावे देखील दिले, ज्या काही टेंडरचा विषय आहे त्याचे देखील पुरावे दिलेत.
यांना हाताशी धरून गुन्हा दाखल केला. एकदम आणि तो खोटा आहे.
म्हणून जो माझ्यावर अन्याय झाला आहे तो माझा दूर करावा अशी मी CO साहेबांना विनंती करतो आणि तुम्हाला बी विनंती करतो.
माझ्यावर झालेला अन्याय झाला आहे, त्यामुळे माझ्यावर झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे यासाठी आज आम्ही सर्व मुलाबाळासोबत जिल्हा परिषद अधिकारी यांना निवेदन दिले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास. जय हिंद, जय महाराष्ट्र.